शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण द्राक्ष पिकामध्ये सर्वसाधारणपणे आपण जे शेवटचा पुश स्प्रे जो आपण घेतो, म्हणजे आपण सर्वसाधारणतः पाणी उतरण्याच्या पिरियडला आपण त्या स्प्रेची योग्य वेळ केव्हा घ्यायची, त्याचबरोबर आपण फ्लोचं पाणी देतो, फ्लोचं पाणी देत असताना आपण चांगल्या पद्धतीची साईज, चकाकी आणि त्याला वजन कशा पद्धतीने आपण मिळवू शकतो, ही सर्व आज या ठिकाणी चर्चा करणार आहोत. त्यापूर्वी काका आपलं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अ, माझं नाव गणपत दौलत तासकर, मुक्काम पोस्ट रुई, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर आहे नव्याण्णव तेवीस चोवीस झिरो आठशे सहासष्ट.
बरं, आपण प्लॉट रजिस्टर केला, बुकिंग केला, बरोबर आहे?
हो.
काय अनुभव वाटला आता?
अनुभव म्हणजे चांगलाच अनुभव मिळाला आहे. मागील वर्षापेक्षा आहे ना यंदा पॉईंट बिंटही मिळाला आहे, फुगवण पण चांगली झालेली आहे आणि माल एकदम व्यवस्थित आहे.
बरोबर आहे. आज जर बघितलं तर चारी कोपरे खूप माल आहे. मी आजही सांगतोय तुम्हाला माल कमी करा, आजही सांगतोय मी तुम्हाला अजून पण माल कमी करा, बरोबर आहे.
हो, आज मा भरपूर माल आहे. हो. हा.
आता लक्षात घ्या, कामकाज करत असताना शेतकऱ्याचं समाधान आपल्यासाठी फार महत्वाचं आहे. दुसरी गोष्ट, जेही प्लॉट आज पण रजिस्टर करताय त्या शेतकऱ्यांनी सुद्धा जर कामकाज वेळेवर केलं, काळजीपूर्वक काम केलं, व्यवस्थित आलेल्या फवारण्या टायमिंग घेतल्या, तुमच्याकडे माझी व्हिजिट एका दोन दिवस लेट पण झाली असेल, पण
नाही, एखादा दोन दिवसाचं काही नाही एवढं विशेष.
पण तरी मालाला कुठेही प्रॉब्लेम नाही, अतिशय व्यवस्थित माल आहे, बरोबर.
हो. हो.
आता लक्षात घ्या, कामकाज करताना हे नियोजनबद्ध कामकाज, त्याचबरोबर आपण सुरुवातीच्या <clears throat> सुरुवातीच्या ज्या आपण फवारण्या घेतो किंवा आपण ज्या थर्ड डीप पर्यंत फवारणी घेतो, त्याच्यानंतर आपण जो पुश स्प्रे घेतो, या बाबा या, आपण हे जे पुश स्प्रे घेतो, आता हे स्प्रे घेत असताना सुद्धा आपलं नियोजन फार महत्वाचं आहे. लक्षात घ्या, आपल्याला पुश स्प्रे घ्यायचा आहे, परंतु याची याचं नियोजन ठेवा शेवटच्या सत्तर पंच्याहत्तर दिवसाच्या नंतर आपल्याला ऐंशी नव्वद पंच्याण्णव शंभर दिवसापर्यंत, जेव्हा आपण एस एस एनच्या व्हरायटीमध्ये उभे आहोत, तुम्हाला कुठेतरी याला नव्वद दिवसाला जर आपल्या थॉम्सन व्हरायटीमध्ये पाणी उतरायला पिरियड घेतो तर त्या ठिकाणी इथं शंभर दिवस घेतल्याशिवाय राहत नाही. आता शंभर दिवसाला कुठेतरी पाणी त्या ठिकाणी टच होतंय, परंतु कुठेतरी वरती पाणी टच झालं म्हणून लगेच आपण फ्लोचं पाणी असेल, पुश स्प्रेचं नियोजन असेल घेऊ नका. कुठेतरी आपल्याला प्रत्येक बंचमध्ये लक्षात घ्या, कुठलाही बंच असू द्या, त्या बंचमध्ये सर्वसाधारणपणे तुमचं पाणी इथपर्यंत आपल्याला पाणी येणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, इथपर्यंत जेव्हा आपल्या मण्यांमध्ये पाणी उतरतं त्यावेळेस आपण पुश स्प्रे घ्यायचा आहे. आता पुश स्प्रे घेत असताना आपण कोणता स्प्रे घेणं आहे तो सुद्धा तितकाच महत्वाचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला जीए घ्यायचा आहे आठ ग्राम. जर आपण साधा जीए आपण म्हणजे जो आपण सॉल्वंट मधला जीए घेतो तो जीए जर आपण वापरत असाल तर त्या ठिकाणी आठ ते दहा ग्रॅम पर्यंत तुम्हाला तो जीए घ्यायचा आहे. जर तुम्ही त्या ठिकाणी प्रोजी व्हीजी घेत असाल म्हणजे पाण्यातील जीए घेत असाल तर त्या ठिकाणी आपल्याला घ्यायचा आहे पंचवीस ग्रॅम जीए. लक्षात घ्या, एक एकरचं प्रमाण आहे. अतिशय सुंदर पद्धतीचा पुश स्प्रे असेल, याने तुमचं लस्टर चांगल्या पद्धतीचं येईल.
<coughs> त्याचबरोबर चकाकी चांगली राहील, मण्यांना साईज चांगल्या पद्धतीची मिळेल आणि याचबरोबर आपल्याला वजन मिळण्यासाठी सुद्धा चांगली मदत होईल. आता या स्प्रेमध्ये घेत असताना आपल्याला मी तुम्हाला सांगितलं आठ ते दहा ग्रॅम जीए घ्यायचा आहे, त्यासोबत तुम्हाला पाचशे मिली ब्रासमोर त्या ठिकाणी घ्यायचं आहे. लक्षात घ्या, अतिशय महत्त्वपूर्ण स्प्रे आहे. ब्रासमोर तुम्हाला घ्यायचं आहे पाचशे मिली आणि त्यासोबत आपल्याला बेरी बूस्टर घ्यायचं आहे एकरी साडेसातशे एम एल म्हणजे सातशे पन्नास मिली. हा स्प्रे घेतल्यानंतर अतिशय सुंदर पद्धतीचा तुम्हाला लस्टर आणि सुंदर पद्धतीची साईज तुम्हाला आठ ते दहा दिवसानंतर तुम्हाला दिसून येईल. परंतु हा स्प्रे दिला, स्प्रे दिल्याच्या नंतर आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून जर तुमची ब्लॅक सॉईल असेल, ज्या ठिकाणी आपण पानदेठ परीक्षण करतो, फॉस्फरस पोटॅश लेवल चांगल्या पद्धतीचे असेल, अशा ठिकाणी तुम्हाला यारामिला कॉम्प्लेक्स, लक्षात घ्या, यारामिला कॉम्प्लेक्स एकरी पंचवीस किलो, त्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट पंचवीस किलो हे आपल्याला आतमध्ये फोकून आपल्याला त्या ठिकाणी फ्लोचं पाणी द्यायचंय. हे पाणी देत असताना पाणी मी तुम्हाला सांगितलं बंचमध्ये तिथपर्यंत पाणी आलेलं असावं. त्याचबरोबर स्प्रे घेतल्यानंतर आपण एक दिवस जाऊ द्या आणि त्याच्यानंतर आपण ते फ्लोचं पाणी देऊन घ्या. अतिशय सुंदर रिझल्ट तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. आता हे दोन्ही नियोजन आपल्यासाठी फार महत्त्वपूर्ण होते. याचबरोबर मी तुम्हाला सांगितलेलं आहे की शेवटच्या टप्प्यामध्ये फवारणी घेत असताना तुम्हाला झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम आणि ग्रोसीड पाचशे मिली ही फवारणी आपल्याला आठ दिवसाच्या अंतराने दोन फवारणी आपल्याला पाणी उतरल्याच्या नंतर सुद्धा काढून घ्यायचे, जेणेकरून आपल्या जे पानांची प्रकाश संश्लेषण क्रिया चांगली राहील, फॉस्फरस पोटॅश लेवल त्या ठिकाणी चांगली राहील. त्याचबरोबर आपण मॅग्नेशियम देत असताना सुद्धा आपल्याला पानांची काळोखी असेल टिकून राहील, कुठलीही कमतरता त्या ठिकाणी राहणार नाही, पाणी एकसारखं उतरेल. ही फवारणी घेतल्यानंतर शेवटच्या टप्प्यामध्ये परत एकदा मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम, बोरॉन शंभर ग्रॅम ही एक फवारणी आपण पाणी उतरण्याच्या स्टेजला घेणं गरजेची. या फवारणी घेतल्या तर अतिशय सुंदर नियोजन त्या ठिकाणी होईल. सर्व फवारणी घेत असताना लक्षात घ्या, ऐंशी नव्वद दिवसाच्या नंतर किंवा तुमचा मी तुम्हाला सांगितलेलं आहे थिनिंगचा पिरियड झाला, थिनिंग झाली, मनी सेटिंग चांगल्या पद्धतीची झालेली, थर्डीप झालेली, अशा वेळेनंतर आपण दुपारच्या वेळेला फवारणी घेणं गरजेचे आहे. कुठेही फवारणी आपण दव धुका असताना घेऊ नका, सकाळी सकाळी दव धुक्यामध्ये फवारणी घेऊ नका. अतिशय नियोजनबद्ध कामकाज करणार, नियोजन जर केलं तर तुम्हाला नक्कीच चांगले रिझल्ट त्या ठिकाणी येतील, कुठलेही ब्लॅक स्पॉट त्या ठिकाणी दिसणार नाही. आणि ज्या ठिकाणी ब्लॅक स्पॉटचा थोडाफार प्रॉब्लेम वाटत असेल अशा ठिकाणी आपण नॅनोशील्डच्या फवारणी आपल्याला घ्यायची आहे. नॅनोशील्ड दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे मिली, लक्षात घ्या, अतिशय महत्त्वपूर्ण फवारणी नॅनोशील्डची तुम्हाला दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे एम एल या प्रमाणात आपल्याला फवारणी घ्यायची. आठ दिवसाच्या अंतराने या दोन फवारण्या पाणी उतरल्याच्या नंतर आपल्याला देऊन घ्यायचे. या फवारणी दिल्यानंतर आपल्याला कुठे जर तुम्हाला डागांचा प्रॉब्लेम वाटत असेल, कुठे स्पॉटचा प्रॉब्लेम वाटत असेल तर नक्कीच त्या ठिकाणी कमी होईल, माला लस्टर चांगलं येईल, भुरीचं प्रमाण त्या ठिकाणी कमी होईल. या फवारण्या आपल्यासाठी फार महत्त्वपूर्ण होत्या. याचबरोबर जे तुम्हाला मी आतमध्ये फोकून पाणी भरायला लावलं हे सुद्धा फार गरजेचं आहे. ज्या ठिकाणी पोटॅश लेवल फॉस्फरस लेवल चांगले असेल त्या ठिकाणी हा डोस द्या. आणि ज्या ठिकाणी तुम्हाला काडी पूर्ण आळलेली आहे, व्यवस्थित पद्धतीचे नियोजन झालेलं आहे, कुठेतरी अमोनिकल नायट्रोजन असेल, नायट्रेट नायट्रोजन असेल, ज्या ठिकाणी कमी दिसतंय अशा ठिकाणी तुम्हाला ड्रिपच्या माध्यमातून तेरा झिरो पंचेचाळीस एकरी पाच ते आठ किलोपर्यंत घ्यायचे. लक्षात घ्या, पाच किलोपासून आठ किलोपर्यंत आपण जमिनीच्या प्रतवारीनुसार तेरा झिरो पंचेचाळीस, त्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट आणि टोनर प्लस एकरी पाच लिटर हा डोस आपल्या ड्रिपच्या माध्यमातून द्यायचा आहे. त्यानंतर पाणी उतरल्याच्या नंतर आपल्याला परत एकदा झिरो झिरो पन्नास एकरी आठ ते दहा किलोपर्यंत सल्फर दोन किलो आणि एक्सपर्ट ड्रिप दोन लिटर या प्रमाणात आपल्याला पाणी उतरल्याच्या नंतर तो पण डोस आपल्याला देऊन घ्यायचा आहे. हे डोस झाले, परंतु हे लक्षात घ्या, हे सर्व कामकाज आपल्यासाठी फार महत्त्वपूर्ण आहे. मी तुम्हाला याच्यापूर्वीचे व्हिडिओ दिलेले, तुम्ही प्रत्येक व्हिडिओ जर बघितला, प्रत्येक स्टेजेसला प्रत्येक फवारणीचं नियोजन वेगळं वेगळं आहे. आता याचबरोबर कुठंतरी हे पण करू नका की आपली थर्ड डीप झाली, ऐंशी नव्वद दिवसाचा पिरियड आहे आणि अशा दिवसामध्ये कुठेतरी साईज कमी दिसते म्हणून अशा वेळेस कुठल्याही स्प्रेचं नियोजन करत असताना घाई करू नका. लक्षात घ्या, जर आपण त्या ठिकाणी फवारणीचं नियोजन करत असताना अतिरिक्त संजीवक आपल्याकडून गेले तर नक्कीच आपल्याला भाजण्याचं प्रमाण त्या ठिकाणी वाढेल, बर्निंगचं प्रमाण वाढेल. आपण जे म्हणतो की कुठेतरी तुम्हाला उकड्या दिसायला सुरुवात होते, बर्निंग दिसायला सुरुवात होते, याचं नियोजन जर चुकलं तर आपण नक्कीच संजीवकांचा वापर त्या ठिकाणी टाळला पाहिजे. लक्षात घ्या, त्याच्यामुळे संजीवकांचा वापर करत असताना योग्य नियोजन करा. कुठेतरी साईज कमी दिसते म्हणून घाई करू नका. शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्हाला पाणी उतरलं, हा स्प्रे घेतला, तुम्हाला लागेल तशी व्यवस्थित पद्धतीची साईज म्हणजे कुठेतरी सोळा सतरा अठरा एम एम पर्यंत आपली साईज नक्की त्या ठिकाणी मिळेल. या पद्धतीचं नियोजन प्रत्येक शेतकऱ्यांना करणं गरजेचे आहे. एप्रिल छाटणीच्या बुकिंगा चालू आहेत, आठ ते दहा दिवस अजून एप्रिल छाटणीच्या बुकिंगा चालू आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांनी बुकिंगा केल्या. ज्या बुकिंगा ज्यांना शेतकरी इच्छुक असतील त्यांनी इथून पुढच्या बुकिंगा नक्की लवकरात लवकर करून घ्या, कारण बुकिंगा बंद झाल्यानंतर आपण कुठल्याही बुकिंगा त्या ठिकाणी घेणार नाही. लक्षात घ्या. आणि सर्वात महत्त्वाचं, आपण ज्या ज्या शेतकऱ्यांसाठी व्यवस्थित पद्धतीची सर्व्हिस आजपर्यंत दिलेली, ही सर्व्हिस आपली शेवटपर्यंत चालू राहणार आहे. परंतु आपल्याला नियोजन करणं प्रत्येक शेतकऱ्यांनी गरजेचं राहणार, हे लक्षात ठेवा. आता लक्षात घ्या, याच्यानंतरचे व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की राहतील. पाणी उतरल्यानंतर येणाऱ्या अडचणी मी तुम्हाला याच्यापूर्वी पण व्हिडिओ दिलेले, परंतु याच्यानंतर पण ज्या ज्या गरजेचे व्हिडिओ असतील ते तुमच्यासाठी नक्की असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, काय करायचंय, तुम्हाला बुकिंग क्रमांक एकदा सांगतो, अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस बावीस चौदा, एक्क्याण्णव अडुसष्ट ट्रिपल झिरो पाचशे तीन आणि पाचशे चार या क्रमांकावरती संपर्क करा. आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला. त्याचबरोबर अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सर्वप्रथम आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.
चालेल, व्हिडिओमध्ये येशील पटकन.